जसं की पोलीस भरतीसाठी एकूण किती जागा आहे आणि कोणकोणत्या पदासाठी किती जागा आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहे, तर आपण हे सगळं जागा ह्या पोलीस भरतीच्या आणि जी पण माहिती आपण सविस्तररित्या या ठिकाणी बघणार आहोत. तसंच Royal Marathi YouTube channel कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी पहिले बघा पोलीस शिपाईसाठी तर आणि पोलीस बॅट्समन या ठिकाणी तर 9532 जागा या ठिकाणी पदं खाली आहे. तर त्याच्यानंतरला बघा पोलीस शिपाई वाहन चालक, तर या ठिकाणी 1686 जागा खाली आहेत. तर त्याच्यानंतरला पोलीस शिपाई SRPFसाठी 4293 जागा आहेत आणि कारागृह शिपाई एकूण 1800 जागा खाली आहेत. तर या ठिकाणी बघा एवढ्या जागावरती ही भरती होणार आहे. एकूण टोटल जागा ही 17,311 जागा हे भरण्यात येणार आहे पोलीस भरतीच्या. तर या ठिकाणी जे लास्ट तारीख कधी आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत यासुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरावा लागेल तर आमच्या या ठिकाणी तुम्हाला सविस्तररित्या या ठिकाणी माहिती दिल्या जाणार आहे. तुम्ही व्यवस्थितरित्या तुमचा जिल्हा किंवा कोणत्या ठिकाणी जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये जागा आहे तर या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा मुंबईमध्ये 4230 जागा आहे. ठाणे शहरमध्ये तुम्ही या ठिकाणी बघू शकता 686, पुणे शहर 715, पिंपरी चिंचवडमध्ये तर 262 जागा आहे. तर या ठिकाणी बघा नागपूर, नवी मुंबई, अमरावती, सोलापूर ह्या ठिकाणी तुम्ही जागा बघा. ठीक आहे, ठाणे ग्रामीण, त्याच्यानंतरला रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक ग्रामीण, अहमदनगर, धुळे, ओके, कोल्हापूर, पुणे ग्रामीण, सातारा ह्या ठिकाणी सोलापूर ग्रामीण 85, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण या ठिकाणी 147, नांदेडमध्ये 134, परभणीमध्ये 141, नागपूर ग्रामीणमध्ये 129, भंडारामध्ये 60, चंद्रपूरमध्ये 146, त्याच्यानंतर वर्धामध्ये 20 जागा, गडचिरोलीमध्ये 752 जागा, गोंदियामध्ये 110 जागा, अमरावती ग्रामीणमध्ये 198 जागा, कोल्हापूरमध्ये तर या ठिकाणी अकोलामध्ये 195, तर बुलढाण्यामध्ये 132, यवतमाळमध्ये 66 जागा, लोहमार्ग पुणे 18 जागा, छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग 80 जागा, छत्रपती संभाजी नगर शहरमध्ये तर या ठिकाणी 527 जागा, लातूर, वाशिम, नाशिक, बीड, धाराशिव, जळगाव, जालना, जालनामध्ये 145, सॉरी 125, नंदुरबारमध्ये 151, सांगलीमध्ये 40. तर या ठिकाणी झाला आता कोणत्या जागा या ठिकाणी झाल्या पहिल्या जागा. ओके, तर या ठिकाणी आता बघणार आहोत आपण SRPFच्या जागा कोणकोणत्या ठिकाणी किती किती आहेत तर ह्या ठिकाणी पुणे शहरामध्ये 315 जागा आहे. पुणे सेकंड तुम्हाला जे ऑप्शन दाखवलं जाणार आहे फॉर्म भरायच्या वेळेस 362, जालन्यामध्ये 248, त्याच्यानंतरला नागपूरमध्ये 242, तर या ठिकाणी बघा 2 धुळे, मुंबई, अमरावती, सोलापूर, नवी मुंबई, हिंगोली, गडचिरोली. तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर यामध्ये 173, गोंदिया, कोल्हापूर, चंद्रपूर या ठिकाणी झालेल्या एकूण 17,311 जागा. ओके, तर अशा प्रकारे ह्या जागा आहेत. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुम्हाला शिक्षणसुद्धा सांगितलं आहे, क्वालिफिकेशन काय आहे तुम्हाला, ज्याच्या कोणत्यासाठी अर्ज करायचा आहे. हे बघा, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक, पोलीस शिपाई SRPFसाठी या ठिकाणी तुमची ही 12वी उत्तीर्ण पाहिजे. त्याच्यानंतर पोलीस बॅट्समन याच्यासाठी तुम्हाला 10वी पास आउट होईल पाहिजे. त्याच्यानंतरला जे आपण ह्या ठिकाणी उंची बघा, मुलांना 165 सेमीपेक्षा कमी उंची नसावी आणि महिलांची 155 सेमीपेक्षा उंची कमी नसावी. मुलांची छाती न फुगवता 79 भरायला पाहिजे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी धावणे तुम्हाला एकूण शारीरिक परीक्षा याच्या ठिकाणी तुम्हाला गुण दिले जातात. याच्यानंतरला पुरुषाला 1600 मीटर धावायचे आहे. त्याच्यानंतरला महिलांना 800 मीटर आहे, याच्यासाठी तुम्हाला एकूण 20 गुण हे दिलं जाणार आहे. त्याच्यानंतरला 100 मीटर आणि महिलांनासुद्धा 100 मीटर, याच्यासाठी 100 मीटरमध्ये तुम्हाला 15 गुण दिले जाणार आहे. त्याच्यानंतरला एकूण तुम्हाला गोळाफेक वगैरे असतो, त्याच्यासाठी तुम्हाला हे 15 गुण दिले जाणार आहे. एकूण हे शारीरिक परीक्षेसाठी एकूण तुम्हाला हे 50 गुण दिले जाणार आहे. त्याच्यानंतरला वयाच्या आट बघा 31 मार्च 2024, जसं की मागासवर्गीय 5 वर्षांची सूट. ठीक आहे, तर अशारित्या तुम्हाला ह्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी वयसुद्धा दाखवलेलं आहे. पोलीस शिपाई तर या ठिकाणी 18 ते 28 वर्षाच्या आतील पाहिजे. याच्यातसुद्धा पोलीस शिपाई वाहन चालकमध्ये 19 ते 28 वर्षाच्या मधील पाहिजे. त्याच्यानंतरला पोलीस शिपाई SRP 18 ते 25 वर्ष. ठीक आहे, तर याच्यानंतरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्याच्यानंतरला या ठिकाणी बघा खुला प्रवर्गात 450 आहे, तर मागासवर्गीयसाठी 350 या ठिकाणी फीज वगैरे आहे. तर या ठिकाणी बघा ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख पहिले 31 मार्च 2024 होती, आता 15 एप्रिल 2024 ही लास्ट तारीख आहे. सर्वांनी ह्या लवकरात लवकर फॉर्म भरून द्या. त्याच्यानंतर आपला नेक्स्ट व्हिडिओ याच्यावर राहणार आहे की पोलीस भरतीचा फॉर्म वगैरे सविस्तर एक एक माहिती तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्याच्यानंतरला या ठिकाणी काही सूचना आहे, वेबसाईटसुद्धा या ठिकाणी दिली, काही त्या याच्यानंतरला जाहिरातसुद्धा आहे. आपण हा नेक्स्टवाल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद.